गद्दार गप्प गार, मुंबईत ठाकरेंचा निर्धार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता कधीही लागू शकतात. मुंबई मनपा जिंकण्याची तयारी म्हणून वरळी डोमवर सोमवारी निर्धार मेळावा आयोजित केला. मार्गदर्शन करताना ठाकरेंनी चौफेर टोलेबाजी केली. गटप्रमुख, विभागप्रमुख, उपशाखाप्रमुख, उपविभागप्रमुखांच्या या मेळाव्यात बोगस मतदार शोधून काढताना बूथवर आल्यास फटकविण्याचे आदेश दिले. कारण चोरांना फटकविल्यास कोणतेच कलम लागत नाही. निवडणूक आयोगालाही, आयुक्तांनाही सरळ कोर्टात खेचण्यास मागेपुढे पाहायचे नाही. विरोधी पक्षाच्या नेत्यांवर खटले भरले जात असतील तर कायदा सर्वांना सारखा आहे. आयुक्तसुद्धा माणूसच आहे. बोगस मतदान, अॅनाकोंडा, चहावरचा जीएसटी, सावजी चिकन, ब्रह्मचार्याला 40-40 पोरं झाली कशी? मुंबईत रंगभूमी दालन, सांस्कृतिक भवनचे काम थांबवले. मात्र भाजपाच्या कार्यालयाचे काम जोमात सुरू आहे. मुंबई गिळण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना मुंबईतच आडवे करण्याचा ठाम निर्धार ठाकरेंनी केला आहे. प्रेसिडेंट ट्रम्प, पुतीन व पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनाही झोपेतून उठवल्यानंतर विचारले जर शिवसेना कोणाची, तर तेही ठामपणे उत्तर देतील. मात्र हिंदुस्थानातील निवडणूक आयोग व सुप्रीम कोर्टाला गेले 3 वर्षे याचे उत्तर सापडत नाही. हा पोरखेळच म्हटला पाहिजे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व मुंबई कोण जिंकेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.